घ्या पटापट चला.
नमस्कार मित्रांनो, बघू शकता राहुल दादा आले.
सुस्वागतम सुस्वागतम. आज या ठिकाणी महालक्ष्मी यात्रेनिमित्त चला 1 ते 10 चे बैलगाडी मालक चला गाड्या येऊ द्या. 1 ते 10 चे बैलगाडी मालक चला गाड्या येऊ द्या. आणि आजच्या मैदानासाठी या मैदानाचं सुंदर असं आयोजन नियोजन केलं तुकाराम भाऊ देशमुख व सचिन आप्पा वागळे मित्र मंडळ आयोजित भव्य दिव्य असं महालक्ष्मी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं जुना देशमुख पट्टा हिंद केसरी मैदान माळशिरस. चला प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी मैदानाचं उद्घाटन केलं जात आहे. या मैदानासाठी राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांच्या शुभ हस्ते मैदानाचं या ठिकाणी श्रीफळ वाढवलं जात आहे. नितीन आबा शेवाळे हडपसर आपण यायचं आहे पुढं. चला 1 ते 10 चे बैलगाडी मालक चला गाड्या द्या. 1 ते 10 चे बैलगाडी मालक चला गाड्या द्या.
गणपती बाप्पा मोरया.
घड्याळाकडे लक्ष द्या, बरोबर 8:30 वाजले. काल आपण लाईव्हला जाहीर केलं होतं 8 वाजून 5 मिनिटांनी पहिला गट सुटणार आहे.
तर मित्रांनो, आज आपण माळशिरसच्या मैदानात आहोत. आपल्या सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक राहुलदादा पाटील आत्ताच यांचं आगमन झालं आहे. सर्व कमिटीसुद्धा आपल्यासोबत आहे. दादा, पहिल्यांदा आपलं या मैदानावर हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
काय सांगाल या मैदानाबद्दल?
गेल्या वर्षी याच मैदानामध्ये एक नंबर केला होता मथुर आणि सर्जा, निंबाळकर सर असताना. एक निंबाळकर सरांची आठवण जागृत करण्यासाठी निंबाळकर सर जेव्हा होते, मला एक दिवस आधी पैरा नव्हता झाला दादा. मला एक दिवस आधी रात्री फोन केला का दादा मला पैरा नाही आहे, बैल घेऊन या आपला. तेव्हा अचानक आम्ही मथुर घेऊन आलो, सरांसोबत पैरा आला सर्जासोबत आणि इथे एक नंबर केलं. मग आज सर स्वर्गीयवासी झाले, आज सर नाही आहेत, पण सरांच्या आठवण जागृत करण्यासाठी ग्रामस्थांच्या प्रेमापोटी या 61 फाट्याला जो हिंदकेसरी मैदान आहे त्या हिंदकेसरी मैदानामध्ये आज आलो ना, खूप आनंद वाटला. जे गावकऱ्यांनी जो प्रेम दिला, जो आशीर्वाद दिला या मैदानामध्ये येऊन ना, त्यांच्या खूप खूप असा मन भरून येतो का आज नारेल फोडा दिला इथे. आणि जे जिथे साखर आहे तिथे मुंगी असतेच, तर तुमच्या सगळ्यांचा प्रेम दादा असाच असू द्या. आज मैदान आपला चालू होतोय आणि मैदानामध्ये जेवढे बैलगाडा मालक असतील, चालक असतील आणि जेवढे चाहते असतील सगळ्यांनाच मी शुभेच्छा देतोय. आणि जे इथले आपले आयोजक आहेत दादा, आता सगळ्यांचेच नावं नाही घेत, सगळ्या पूर्ण ग्रामस्थ आहेत, सगळ्या ग्रामस्थांना सुद्धा शुभेच्छा देतो. असाच वारंवारता जो आपल्या शेतकऱ्याचा खेळ आहे, जिव्हाळ्याचा खेळ आहे, आयुष्यभर पिढ्यानपिढी हा चालत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. शुभेच्छा सर्वांना. जय श्रीराम.